कसे आहात मित्रांनो? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> आपणा सगळ्यांना माहिती आहे की मी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांवर त्या ठिकाणी आपल्याशी हितगुज करत असतो आणि हे हितगुज करत असताना आपण मला जो काही प्रतिसाद आत्तापर्यंत दिलेला आहे त्याच्यामुळे काय झालं की माझ्यामध्ये असणारा जो उत्साह आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी संचारला असल्यामुळे मला विविध विषयांवर आपल्याशी हितगुज करण्यास खूप आनंद होतो. मित्रांनो, अजूनही आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा लाईक केलं नसेल किंवा कुठल्याही विषयाच्या संदर्भामध्ये जे व्हिडिओ मी टाकतो त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपण काही कमेंट केली नसेल तर ते निश्चित करा. आपला प्रतिसाद आणि आपला सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचं जे असणारं प्रेम आहे त्याच्यामुळे काय होतं की माझ्यामध्ये अधिक चांगल्या प्रकारचा उत्साह त्या ठिकाणी संचारतो. असो मित्रांनो, आज आपण अशाच एक नवीन विषयाच्या संदर्भामध्ये बोलणार आहे. आपण स्त्री शिक्षणाच्या जनक आणि आपल्या शिक्षण क्षेत्रामधील पहिल्या शिक्षिका असणाऱ्या, आदर्शवत शिक्षिका असणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भामध्ये बोलणार आहे. सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी खूप मेहनत घेतली. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या बरोबरीने या ठिकाणी खूप कष्ट केले, खूप मेहनत घेतली आणि आपल्या जे काही समाज आहे, म्हणजे आपला कष्टकरी समाज आहे, आपल्या कष्टकरी समाजाच्या महिला तसेच आपले पुरुष बांधव त्या ठिकाणी शिकले पाहिजे अशी त्या पाठीमागं त्यांची सच्ची भावना होती. आणि त्याच्यामुळे काय झालं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षणाची जी मुहूर्तमेढ त्या ठिकाणी रोवली गेली ते तिथूनच रोवली गेली. पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात ते उगीच म्हटलं जात नाही, कारण शिक्षणाचा जे काही विचार आहे तो त्या ठिकाणी तिथून सुरू झाला. आणि म्हणून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे काही शैक्षणिक कार्य आहे ते फार मोठं आहे. सावित्रीबाई फुलेंना ज्यावेळेस म्हणजे आपला समाज हा एवढा साक्षर नव्हता आणि शिक्षणाच्या काही सु सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या, आपल्या समाजाला, आपल्या लोकांना त्या ठिकाणी कष्ट करणं आणि मेहन मेहनत वगैरे करून पैसा कमवणं किंवा आपला उदरनिर्वाह करणं इथपर्यंतच त्यांना त्यांचं जीवन त्या ठिकाणी वाटत होतं. पण सावित्रीबाईंनी खऱ्या अर्थानं शिक्षणाचा जो प्रकाश आहे तो सर्वांच्या जीवनामध्ये निर्माण केला आणि त्यांनी रात्री शाळा केल्या. त्यांनी म्हणजे दिवसभर जे काही लोकं कामं करायचे, महिला भगिनी, त्या ठिकाणी त्यांनी काम केल्यानंतर मग संध्याकाळी त्यांची त्यांच्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी शिक्षणाचा शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी खूप मेहनत घेतली आणि असं अनेक काही कामं त्यांनी केले. परंतु अनेक लोकांनी त्यांना विरोध पण केला. कोणी त्यांच्यावर शेण फेकलं, माती फेकली, दगडं फेकले, पण त्या अजिबात थांबल्या नाही. त्यांनी त्यांच्या कार्याप प्रती कायम तत्परता दाखवली आणि सातत्याने शिक्षणाचं जे काही एक महत्त्व आहे, शिक्षणाच्यामुळे जे काही होणारी जी काही आर्थिक प्रगती असेल किंवा सामाजिक प्रगती असेल किंवा जो काही दृष्टिकोन घेऊन त्या ठिकाणी जीवनामध्ये शिक्षणाचं काय महत्त्व आहे हे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांना स्त्री शि म्हणजे शिक्षणाच्या संदर्भामध्ये असणारे जनक म्हटले जाते, ते उगीच म्हटलं जात नाही. आणि म्हणून त्यांनी जे काही कार्य केलं त्यांच्या कार्याला आपण निश्चितपणे सलाम केला पाहिजे. आज आपल्या याच्यामध्ये म्हणजे आज जे काही मुलं शिक्षण वगैरे घेतात त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांचा फार मोठा वाटा आहे. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आणि त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन या ठिकाणी अनेक मुलं चांगल्या प्रकारचे कार्यान्वित झालेले आहेत. आणि आज आमच्या अनेक बांधवांना म्हणजे आमच्या मजूर बांधव असतील किंवा आमचे कामगार असतील किंवा आमचे शेतकरी बांधव असतील त्यांना असं वाटतं की आपली मुलं शिकली पाहिजे. हा जो विचार त्यांच्यामध्ये अभिप्रेत झाला तो विचार त्या ठिकाणी तिथूनच सुरुवात झाला. म्हणून त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांना आपण विनम्र अभिवादन करूया आणि त्यांनीही जे काही कार्य केलं त्यांच्या कार्याला आपण सलाम करूया. मित्रांनो, आजच्या माझ्या व्हिडिओच्या संदर्भामध्ये आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे चांगल्या प्र स सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कम प्लीज कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.